शेळ्यांचा झार वार पडण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? ह्या सगळ्या गोष्टी नॅचरल पद्धतीने होत असतात. शेळ्यांचा झार पडत असतो, पण कधी कधी काय होतं, शेळीच्या शरीरावरती अशक्तपणा भरपूर असेल, इन्फेक्शन कशाचं झालेलं असेल, तर त्यावेळेस त्या शेळीचा झार पडत नाही. तर शेळीचा झार पडत नाही अशा वेळेस आपण काय उपाययोजना करायला पाहिजे? तर मित्रांनो, हे जे तुम्हाला औषध दिसतं हे एक्झापार नावाचं आहे. तर हे काय काम करतं, शेळीचा झार आहे, गर्भाशयामध्ये जे काही घाण राहिलेले तर ते सगळी घाण बाहेर टाकण्याचं काम करतं. तर शेळी वेल्यानंतर सर्वसाधारण एक तास दीड तासानंतर तुम्ही औषध द्यायचं. 50 किलोच्या शेळीला तुम्ही हे औषध एक 40 ते 50 ml पर्यंत देऊ शकता. आणि दुसऱ्या दिवसापासून 10व्या दिवसापर्यंत आपण शेळ्यांना कंटिन्यू औषध देणार आहे. तर ह्याचं प्रमाण तुम्ही एक 25 ते 30 ml दररोज औषध द्यायचं. म्हणजे पहिल्या दिवशी 40 ते 50 ml आणि दुसऱ्या दिवसापासून 10व्या दिवसापर्यंत एक 25 ते 30 ml पर्यंत हे एक्झापार औषध देऊ शकता. त्याच्यानंतर शेळीचा झार अडकलेला आहे आणि त्यावेळेस आपल्याला झार काढायचा आहे. अशा वेळेस आपण तो झार वडायचा नाही कधी पण. आणि शेळी वेलेली असते आणि तर आपण झार काढायला उशीर केला तर अशा वेळेस आपल्याला हात टाकता येत नाही, गर्भाशयाच्या पिशवीला इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, प्रेग्मा डी नावाचं इंजेक्शन मिळत आहे, इंटास कंपनीचं आहे, डी क्लोप्रोस्टॉनॉल घटक आहे. तर हे जे 2 mlचं इंजेक्शन दिसतंय तर ते काय करायचं, 50 किलो शेळीला आज 1 ml करायचं आणि उद्या 1 ml करायचं. म्हणजे दररोज 2 दिवस इंजेक्शन करायचं, 1-1 ml injection करायचं. तर ह्याच्यामुळे काय होतं की जो झाराचा काय भाग राहिलेला असेल तर तो बाहेर येण्यासाठी मदत मिळते. पण काय होतं, ज्यावेळेस झार अडकलेला असतो आणि आपण किती जरी औषध दिले तर थोडंसं इन्फेक्शन गर्भाशयामध्ये राहतं. तर ते इन्फेक्शन दूर करण्यासाठी हे जे तुम्हाला औषध दिसतंय सेफ्टी फॉर सोडियम म्हणून घटक असलेलं एक्सेप्ट म्हणून नावाचं आहे. तिथं स्पेशली तुम्ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, तर ह्याच्यामध्ये 250 mg मध्ये सेफ्टी फॉर सोडियम आहे. ह्याच्यामध्ये पण 500 mg मध्ये मिळतं, 1 ग्रॅममध्ये मिळतं. तर आपण शेळ्यांसाठी 250 mg मधलं वापरणार आहे. हे आपल्याला इंट्रामस्क्युलर आणि सबकट इंजेक्शन द्यावं लागतं. हे ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह सगळ्या बॅक्टेरियाचा नायनाट करण्याचं काम करतं. म्हणजे गर्भाशयामध्ये जे काही इन्फेक्शन झालेलं आहे, बॅक्टेरिया जे आहे तर त्या सगळ्या बॅक्टेरिया दूर करतं. त्याच्यामुळे काय होतं की शेळी दुसऱ्या वेताला लवकरात लवकर माजाव येते आणि पुढे इन्फेक्शन वगैरे होत नाही, रिपीट वगैरे शेळी होत नाही. तर आपल्याला हे 5 mlची इंजेक्शन आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, म्हणजे 5 ml liquid आणि पावडर मिक्स करावे लागतंय. तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, पहिल्या दिवशी 2 ml injection करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही दररोज 1-1 ml पुढील 3 दिवस करायचं. म्हणजे 5 ml जे आहे पहिल्या दिवशी 2 ml आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-1 ml injection करू शकता. ह्याचं प्रमाण आहे 1 ते 2 ml आपल्याला 50 किलो शेळीला इंजेक्शन करायचं आहे. आणि हे सेफ्टी फॉर सोडियम हे इंजेक्शन दिसतं, आपण एकदा जर ओपन केलं म्हणजे त्या लिक्विड वगैरे केलं आणि तुम्ही 2 ते 8 अंश सेल्सिअस टेम्परेचरमध्ये ती बॉटल ठेवणं, इंजेक्शन ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही 7 दिवसापर्यंत हे इंजेक्शन करू शकता.
तर शेळीच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन, झार दूर करण्यासाठी हे आपण अशा प्रकारे उपाययोजना करायला पाहिजे. माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर 1 तारखेपासून, 1 डिसेंबरपासून आपली ट्रेनिंग सुरू होत आहे. ट्रेनिंग घ्यायची असेल तर खाली जो तुम्हाला नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉल करून तुमचं शेट रजिस्टर करू शकता. धन्यवाद.